100 वर्षापासून सोलापूरमध्ये अत्यंत मेहनतीने डोईजोडे परिवाराकडून सुरू असलेल्या वसंत कॅपच्या पडदा, कुशन, सोफा कापड आणि इतर फर्निशिंग शोरूमचा शुभारंभ रविवार दिनांक 9 जून रोजी सायंकाळी 5:30 वाजता होणार असल्याची माहिती अश्विन्स वसंत फर्निशिंगचे संचालक अश्विन डोईजोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सर्वांनी मिळून वसंत कॅपच्या माध्यमातून घराला लागणाऱ्या व घराला सजवण्यासाठी लागणारे पडदे, सोफा कापड, कुशन कापड, कार्पेट अशा विविध वस्तू विक्री वसंत कॅप या नावाने ब्रँड तयार केले. तुमची पसंत आमची पसंत वसंत अशी टॅग लावूनच तयार झाली. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील म्हणजे म्हणजे शहराबरोबर जिल्ह्यासोबत मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड तसेच कर्नाटकातील विजयपूर या शहरामध्ये सुद्धा वसंत कॅपचा नावलौकिक वाढलेला आहे. या ठिकाणचे ग्राहकही सोलापूरला येऊन वसंत कॅपमध्ये येऊन विविध वस्तूची खरेदी करू लागले. डोईजोडे परिवार अत्यंत चिकाटी व सचोटीने व्यवसाय मेहनत करून हा व्यवसाय वाढवत असताना शहरातील जागेची कमतरता आम्हाला जाणवू लागली. सोलापूर वाढत असताना ग्राहकांना चांगल्या सुविधा मिळण्यासाठी नव्या व प्रशस्त जागेची गरज होती. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून जुळे सोलापूर येथील दावत चौकात असलेल्या हॉटेल आरोमाच्या तळमजल्यावर अत्याधुनिक, प्रशस्त, वातानुकूलित असे अश्विन वसंत फर्निशिंग शोरूम आता सुरू होत आहे. या या शोरूममध्ये तुम्हाला घर सजवण्यासाठी लागणारे विविध पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कवर, सोफा कवर, नामवंत कंपन्यांचे बेडशीट्स, वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा विविध वस्तू उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. D decor, KB decor, SN decor, हरित अशा विविध कंपन्यांचे पडदे कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध करण्यात इथं आहे. तसेच नव्यानं सुरू झालेल्या या वातानुकूलन वसंत अश्विन वसंत फर्निशिंगमध्ये बॉम्बडिंगसह इतर नामवंत कंपन्यांचे बेडशीटसुद्धा उपलब्ध आहे. 100 वर्षापासून प्रामाणिकपणा व गुणवत्ता टिकवून डोईजोडे परिवाराने ग्राहकांची सेवा केलेली आहे. जुळे सोलापूरातील रहिवाशांसाठी आपले घर सजवण्यासाठी आता कुठे जाण्याची गरज नाही. डोईजोडे परिवारांचे वसंत म्हणजे तुमची पसंत आमची पसंत वसंत हे इथं तुम्हाला आम्ही पूर्ण सेवा देऊ.
यावेळी सूर्यकांत डोईजोडे, अशोक डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे आदी पत्रकार परिषदेला उपस्थित होते. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं, सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था, पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था, राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश, CA, CS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था, मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात, त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे दोन सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.